काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. इसवी सन एकोणीसशे तीस म्हणजे शके अठराशे बावन्नचे प्रमोदनाम संवत्सर लागले. चैत्र शुद्धात गुढीपाडव्यापासून जालन्याच्या राम मंदिरात श्रीरामजन्मोत्सव दरवर्षीप्रमाणे महदानंदात सुरू होता. श्री प्रल्हाद महाराजांचे रोज अध्यात्म रामायणावर गोड निरूपण होत असे. त्यात चैत्रशुद्ध सप्तमीला मालाडहून श्री रामानंद महाराजांना वाणी अवतारातील श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे पत्र आले. श्री महाराजांचे पत्र पाहताच रामानंद महाराजांनी अत्यंत आदरपूर्वक ते मस्तकी लावले आणि ते पत्र म्हणजे जणू प्रत्यक्ष महाराजच आहेत या भावनेने हृदयाशी घट्ट कवटाळले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आलिंगनाने होणारा आनंद त्यांना ते पत्र हृदयाशी लावून आला. पत्र श्री रामरायांच्या चरणी ठेवून त्यांनी ते पत्र वाचण्यास सुरुवात केली. पत्रातील एका वाक्यावर त्यांची दृष्टी स्थिरावली आणि ते वाक्य वारंवार वाचून होणारा आनंद त्यांच्या मुखावर ओसंडून वाहू लागला. आनंदाला उधाण यावं असंच ते वाक्य होतं. त्यावेळी दत्तोपंत घायाळ मंदिरात होते. त्यांना जवळ बोलावून महाराज म्हणाले, अहो दत्तोपंत, महाराजांचं मालाडहून पत्र आलं आहे आणि त्यातील आनंदाची बातमी म्हणजे आता श्री महाराज मला कायम त्यांच्या सानिध्यात गोंदवल्याला ठेवणार आहेत. माझं भाग्य खरोखर फार थोर, म्हणूनच श्री महाराज मला कायमचं त्यांच्या चरणापाशी ठेवून घेणार आहेत. श्री महाराज मला गोंदवल्याला कायमचं चरणापाशी ठेवून घेणार आहेत हे वाक्य ऐकून दत्तोपंत मनात थोडे चरकलेच. कायमचं ठेवून घेणार या वाक्याचा मतितार्थ त्यांना कळला असावा. श्री महाराजांनी गोंदवल्यास समाधीस्थानावर तेरा कोटी जपानुष्ठान करण्याचा संकल्प केला असून या श्रावण मासात या जपानुष्ठानाचा आरंभ करायचा आहे. तरी आपण त्यावेळी तिथे यावे आणि या जपानुष्ठानाचा शुभारंभ आपण करावा, अशी त्या पत्रात श्री रामानंद महाराजांना आज्ञा होती.
त्याप्रमाणे श्रावण मासात महाराजांनी गोंदवल्याला जाण्याचे ठरवले. श्रावण मास लागला. गोंदवल्याला जाण्याचा दिवस उगवला. श्रीमहाराज आज गोंदवल्याला जाण्यासाठी निघणार हे जालन्यातील बहुतेक सर्वच भक्तमंडळींना माहिती असल्यामुळे त्या दिवशी सकाळपासून असंख्य भक्तमंडळी महाराजांना निरोप देण्यासाठी राममंदिरात येऊ लागली. श्रीमहाराजांनी आज रामरायाला बासुंदीचा नैवेद्य करा म्हणून सकाळीच पाकगृहात निरोप पाठविला. रामरायाला नैवेद्य आरती करून निरोप देण्यासाठी आलेल्या सर्व मंडळींसह महाराजांनी भोजनप्रसाद घेतला. महाराजांची पेटीवळकटी बांधून झाली. आता रामरायाला पुनश्च नमस्कार करून निघायचं. तेवढ्यात साखरखेर्ड्याचे राजाभाऊ देशपांडे मंदिरात आले. त्यांनी रामरायाचे दर्शन घेऊन महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. महाराजांनी कसे आलात म्हणून चौकशी केली. तेव्हा देऊळगावराजाला कामानिमित्त आलो होतो व तेथून दर्शनास आल्याचे त्यांनी सांगितले. महाराज म्हणाले, अरे रामरायानेच तुला पाठवलं बरं. मी आत्ता गोंदवल्याला जाण्यासाठी निघणार होतो. आता तुझ्याच मोटारने तुझ्याबरोबर बुलढाण्याला येतो व तेथून पुढे जाईल. नंतर म्हणाले, तुझा लहान भाऊ दिगंबरला मी माझ्याबरोबर गोंदवल्याला घेऊन जातो. राजाभाऊंनी त्याला होकार दिला. महाराज राजाभाऊंना म्हणाले, हे पहा, आमच्या सर्वांचा भोजनप्रसाद घेऊन झाला आहे. तुम्ही प्रसाद घ्या म्हणजे निघता येईल. राजाभाऊंचा प्रसाद घेऊन झाला. श्रीमहाराज रामरायाचं दर्शन घेण्यासाठी सोवळे नेसून गाभाऱ्यात गेले. रामरायाला साष्टांग नमस्कार केला आणि उठून हात जोडून रामरायाकडे पाहत असताना ते श्री अंबादास महाराजांच्या आज्ञेने जालन्याला आले तेव्हापासूनचा सर्व घटनाक्रम त्यांच्या मनश्चक्षूसमोर तरळू लागला. रामरायाचं दर्शन, आनंदसागर महाराजांची भेट, गोंदवले प्रवास, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं दर्शन, महाराजांचा अनुग्रह, महाराजांचं वात्सल्य, असीधारा व्रत, नामप्रचाराची आज्ञा, तीर्थयात्रा, आनंदसागर महाराजांचे निर्याण आणि श्री महाराजांच्या आज्ञेने जालन्यातील रामसेवा हा घटनाक्रम आठवताना श्री सद्गुरू रामरायाच्या प्रेमाने महाराजांना गहिवरून आलं. डोळे पाण्याने तुडुंब भरले आणि रामरायाचं मुखावलोकन करतात तो काय, त्यांच्याही नेत्रातून अश्रू ओघळत असल्याचं जाणवलं. त्यांनी प्रथम आपले डोळे स्वच्छ पुसले आणि निरखून पाहतात तो रामरायाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. महाराजांनी रामरायाचे डोळे पुसले व गहिवरून म्हणाले, रामराया, किती प्रेम करतोस बापा. अरे, गुरुरायाच्या आज्ञेनेच तर मी तुझ्याकडे येण्यास निघालो ना.
महाराजांनी दोन्ही हातांनी अत्यंत प्रेमभावाने रामरायचं मुख कुरवाळलं. आता रामरायच्या डोळ्यातून अश्रू येण्याचं थांबलं होतं आणि त्यांच्या मुखावर अत्यंत प्रसन्न हास्य विलसत होतं. श्री रामानंद महाराजांनी रामरायला पुन्हा साष्टांग नमस्कार घातला व गाभाऱ्याबाहेर आले. रामरायला तीन प्रदक्षिणा घातल्या. असो. साधकहो, परमपूज्य रामानंद महाराजांच्या हस्ते गोंदवले येथे त्रयोदशाक्षरी राममंत्राचा तेरा कोटी जपानुष्ठानाचा संकल्प आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.